ही बघा आपली गाडी मित्रांनो. आता आपण जंगलात जाणार आहोत. जंगलाचं जे निसर्ग आहे ते आपण बघणार आहे. खरोखर जंगल भागमध्ये जे निसर्ग कशाला सांगतात ते निसर्ग आपण आज बघणार आहोत. तर समोर आहे ती डोंगर आहे, पण डोंगराच्या आपण पायथ्याशी जाऊन. हाय मित्रांनो, नमस्कार. मी योगेश सालकर. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी आहे कैनाड या गावामध्ये. कैनाड या गावामध्ये एक जागा आमचं थोडंफार काम होतं. तर येताना मी व्हिडिओ काही काढला नाही, कारण की आमची फॅमिली बाबा आणि मेवनासोबत होता. तर त्या विषय अलग आहे, जाऊ दे. तर कसं की मी सध्या आला आपली गाडी तिकडे म्हणजे लावलं आहे आणि एक कसं म्हणजे त्यांचे थोडं एक जगा आलेलं आहे, त्यांच्या घराच्या जवळच एक जबरदस्त डोंगर आहे. डोंगरचा नजारा. तुम्ही डोंगरवर तर चढणार नाही, पण तुम्हाला खालून तो नजारा दाखवतो. नक्की तुम्हाला पण आवडेल, कारण की असे दिवसात जो गावामध्ये असतो त्यांना खूप आनंद होतो जंगलामध्ये फिरायचे इकडे तिकडे आणि सुंदरसं हे वातावरण, निसर्ग बघायला भेटतो. तर तुम्हाला मी मित्रांनो दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि पेरणी कसं करतात तिकडे एक जागा पेरणी केली आहे ते पण तुम्हाला दाखवतो. आणि अरे आपले आपले म्हणजे आपले लोकांना तर माहीतच आहे, एखादा दुसरा कोणी बघत असेल तर त्यांना पण दाखवतो काही पेरणी कसे प्रकारे करतात आणि आपले निसर्ग या आता निसर्गामध्ये राहून कसं काय आनंद वाटतो. एकदम मस्त. आता थंडगार वातावरण आहे, तरी पण थोडाफार पाऊस आहे तो थांबल्यामुळे थोडंफार गरमी वाटत आहे, पण एकदम जास्त नाही. आता थंडगार पण वाटत आहे, तसा वारा पण चांगला येत आहे. आणि तुम्हाला समोरचा नजारा दाखवतो मस्तपैकी. मित्रांनो, आपल्या गाडी, अरे तुम्ही व्हिडिओ बनवल्यानंतर एक सेकंदानंतर सुंदर सूर्य उगवला आहे आणि त्याचे प्रकाश पडला आहे आणि वातावरण एकदम. तुम्हाला स्टार्टिंगला गाडी दाखवतो. हे बघा, आपल्या इकडे झाडाखाली गाडी लावली आहे आणि हळूहळू तुम्ही वातावरण बघा नका कसं वाटतं. हे नॉर्मल आहे एकदम, म्हणजे एडिट वेडिट मी काही केलं नाही तरी पण. हे बघा, एडिट बेडिट मी काहीच केलं नाही, पण वातावरण बघा नक्की किती सुंदर आणि एकदम मस्त वातावरण आहे. आता थोड्या वेळात जर जास्त थोडा जास्त पाऊस आला तर ही एक लहानशी नदी सांगतात, म्हणजे होड आहे. या होडीला इकडून पाणी, डोंगरातून पाणी इकडून येईल आणि इकडून मोठी नदीसारखी खोल झालेली आहे. भरपूर पाऊस पडत असेल, पण आता सध्या पाऊस पडून एक दोन दिवसच झाले, थोडाफारच पाऊस आला या गावामध्ये, म्हणजे इकडे, त्याच्यामुळे फारसं पाणी इकडे आहे नाही. आणि दुसऱ्याकडे तर भरपूर पाऊस आला, पण तरी पण जे पाणी पडते ते पहिल्यांदा जमिनीत जाते आणि जमिनीत त्यांना जेवढं पाहिजे असेल म्हणजे जमिनीला तेवढं झाल्यानंतर पाऊस आहे तो वरती असते. पण तुम्हाला एक समोरच्या जंगलाचा नजारा दाखवतो, वातावरणाचा नजारा दाखवतो आणि तुम्ही समोर मित्रांनो बघाल ते ही पेरणी केलेली आहे. हे पहिला काही कणसं दिसतात तुम्हाला भाताची. जमिनी ओलसर आहे, पण वरती निंबरामुळे हे दिसतं, पण हे इकडे पेरणी केलेली आहे. हे बघा, हे दाणं दिसतात ना, ही संपूर्ण ही पेरणी केलेली आहे. हे 2-3 पिळकी हे आपलं नाही आहे घराकडलं, हे मी आता कैनाडीतलं दाखवतो. आणि हे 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 डोंगर आहे, पण आता डोंगराचा पण नजारा तुम्ही बघाल ना तर असं वाटतं काही जाऊन वरती ते झाडाखाली बसून मस्त एक वाऱ्याचा आनंद घेऊ. एवढे सुंदरसं वातावरण वाटतं मित्रांनो. नक्की तुम्ही शहरात नाही तर कुठे दुसऱ्या जागी असतील, नाही तर गावात पण असतील तरी पण एकदा डोंगराचा आनंद घ्या. या या म्हणजे या वातावरणात आपली माणसं आहेत ती भरपूर डोंगरावर फिरण्यासाठी जातात, गडावर फिरण्यासाठी जातात, कारण की हे वातावरण एक नंबर आहे. तुम्ही पण आपल्या शेजारच्या डोंगरावर, गवातपाडीच्या डोंगरावर तुम्ही जाऊ शकता, नजारा बघू शकता. ही झाडं झुडपांचा तुम्ही सुंदरसं नजारा पाहू शकता. आता ही नदी आहे इकडून खोल, पण आता सध्या डोंगराचं पाणी येत नाही, त्याच्यामुळे ही खोल नदी आहे. हे पावसामुळे सर्व हे म्हणजे पावसामुळे जोराचा पाऊस आल्यामुळे ही जमीन टुकत टुकत त्याच्या मोठी नदीच्या याच्यात बदलाव झाला. नदी म्हणजे ओहोळ सांगतात आपल्या इकडे. आणि एक सुंदरसं वातावरण तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करतो मित्रांनो. आता काही गोष्टी जास्त तुम्ही जाणार नाही, इकडून जे काही असेल ते तुम्हाला दाखवतो. पण तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये जुळून राहा. हे वातावरण आहे, थोडं मी पुढे जाऊन तुम्हाला एक दाखवतो अजून जवळून काय कसं ते. आता कसं आपले लोकांची लोकसंख्या वाढल्यामुळे हे डोंगराच्या कडेला घरं आहेत आणि डोंगराच्या पायथ्याशी पण घरं आहेत आणि डोंगराच्या वरती पण घरं बांधले आहेत डोंगरावर. तुम्हाला एक दाखवतो तसं झूम करून थोडं, हे बघू शकता. इकडे घर आहे, हे पत्रात पांढरं दिसतात ती, पण झूम जास्त आहे त्याच्यामुळे थोडं फाट क्लॅरिटी थोडं डाऊन होते. मित्रांनो, हे डोंगरावरती घर आहे, म्हणजे एकदम वरती नाही, डोंगराचा पहिला जो टेप असतो, पहिली स्टेप म्हणजे जो हळूहळू त्यांचे हे वरती होऊन जातं ना, तर त्याचे पहिल्या टोकाजवळ हे घर आहे डोंगरावर. आणि पाखरांचा पण आवाज मित्रांनो खूप सुंदर येत आहे, छान एकदम, तुम्ही ऐकू शकता. पण आपल्या माणसाने कसं की जास्त आता पाखरं पण ठेवली नाही, कारण की लोकसंख्या वाढल्यामुळे जे दुसरं पर्यावरण आहे त्याचं थोडं नासधूस होऊ लागले, त्याच्यामुळे कसं काही गरमी वाढली.
गरमी म्हणजे झाडे झुडपे तोडल्यामुळे पावसाला जे पाहिजे ते भेटत नाही. आणि काही बोलताना चुकी झाली तर मित्रांनो माफ करा आणि तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. पण असं मस्त वातावरण लागला ना, काही गाणं सांगायला मित्रांनो. हां, एक नंबर वातावरण आहे रे, एक नंबर. थोडं तुम्हाला एकदा झूम करतो. हा डोंगर आहे, एक कॅमेऱ्याच्या हिशोबाने तुम्हाला मोबाईलच्या हिशोबाने समजू शकणार नाही, पण हा डोंगर आहे. एकदा बघा, हा अल्ट्रा वाईडने तुम्हाला दाखवतो. हे समोरचे डोंगर आहेत आणि मी सध्या इकडे खाली डोंगरावर उभा आहे.